Hello everyone, welcome back to my channel. मी पूनमच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज मार्गशीर्षातला तिसरा गुरुवार आहे आणि पूजा आता झालेली आहे. बाबांना मी त्यात मदत करत होते आणि सकाळी मी जरा सेल्फ केअर करून आलेली आहे, पार्लरला जाऊन आलेली आहे. लवकरच झालं आणि बाबू झोपला अजून थोडा वेळ, तर मी बाबांना हेल्प केली. तर हे बघा पूजासुद्धा झालेली आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि आज मेहंदी आहेत, मेहंदी काढायची आहे, तर म्हटलं बाकी सगळी गोष्टी आहेत त्या आवरून घेऊयात. एकदा हाताला मेहंदी लागली की मग बाकीची कामं काहीच होणार नाही आहेत. तर आता पूजा करून घेते मी, मला पोथी वाचायची असते, तर मग तीसुद्धा आता मी इथे वाचून घेते. घरी मी मांडतच नाही, मग आई करते तिकडे गावात, तर मग तिकडे जाते मी नमस्कार करायला. पण आता मम्मीकडे आहे, तर मग मला सवय आधीपासूनच होती की जेव्हा बाबा किंवा मम्मी करत असतात तेव्हा मी त्यांना ते मांडायला सगळं मदत करते. तर आता ते झालेलं आहे, पोथी वाचून घेते आणि मग त्याच्यानंतर मेहंदीवाली येणार आहे, तर मग ते पण तुमच्यासोबत शेअर करेन की मेहंदी कशी काढते ती. त्याच्यानंतर थोडीशी पॅकिंग आहे, म्हणजे की प्रत्येक दिवसाचं म्हटलं की आपण सेट करून घेऊयात, हळदीच्या दिवशीचे कपडे, लग्नाचे, असे एंगेजमेंटचे, म्हणजे की घाई होणार नाही. आपली एक बॅग उचलली की त्यातलं सगळं सामान आपल्याला ऑटोमॅटिक भेटून जाईल. तर ते सुद्धा आम्हाला आज करायचं आहे मेहंदी लावायच्या आधीच. आणि आज आमचा भंडारा आहे, साई भंडारा आहे, तर मंगेश तिकडे आणि मंदार तिकडे बिझी आहेत, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. हे बघा देवीची स्थापना अशी छान केलेली आहे. मम्मी आणि बाबा करतात, दोघांचाही उपवास असतो आणि खूप छान असे करतात. खूप म्हणजे लग्न झाल्यापासून त्यांचं तेव्हापासूनच करतात ते. तर हे बघा कशी वाटते आमची देवी, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कथा गुरुवारची कहाणी ऐकावी भक्तांनो. श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर्य, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीची नावे रूपे अनेक आहेत. सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा,
ती आली बघ.
हे बघा शूट करतोय आम्ही आता. एक मिनिट दाखव का माई. अरे ते पण उलट झालं. नाही, मंदार सुजिताच्या लग्नासाठी असे वेगवेगळे शूट करतोय एक एक.
उद्या सकाळी उद्या जाणार आहे उद्या मावशीकडे जाणार आहे आम्ही.
तर त्यातच वेळ चाललाय. अवतार बघा कसं झालं. आता मेहंदीवाली येईल, तर पहिला हे सगळं करून घेतो, कारण मग एडिटिंगला सुद्धा वेळ नाही भेटणार. थांब ना बेटा, आता साईडला ना आपण ते दाखवूया. असं सेलो टेप लावून घेतो आणि खाली स्टिक करतो. नंतर ना त्याच्यावर आम्ही अशी गुलाबाच्या पाकळ्या टाकणार आहोत आणि ब्लोअर फिरवणार आहोत. तर तुम्हाला ते शॉर्ट्समध्ये बघायला भेटेल. मी शॉर्ट्स अपलोड करणार आहेत यूट्यूब आणि इंस्टाग्रामला. भाऊ तू ब्लोअर घे तू. लग्न घरातला पसारा बघा, जिथे तिथे कपडेच कपडे.
आता उडतोय का?
एकदा ब्लोअर मारून दे भाऊ. नाही आता नाही उडत. आता हे पाकळ्या टाक सगळ्या. अगं ते आता थांबा, आपण तू मध्ये मध्ये येऊ नको हा का.
बाजून पहिला हे हार्ट बनव ना डायरेक्ट
हार्टच बनवते.
ना, हार्ट शेप. मामा बाबू आता हार्ट शेप बनवू का आपण अशा?
हट बनव.
हट नाही रे.
आणि तू फूक मारशील ना?
हा
हा.
हा मस्त, तू फूक मार कशी. हा.
मार.
त्याच्यात पाकळ्या आहेत माई, त्याच घे पहिला.
फू मारू का?
फूक नको मारू, आपण हे लावू ना, तो ब्लोअर आहे तो यूज करू ना.
आई असं आल्यावर फू मारू.
हा हा हे झालं.
एकाने इकडनं व्हिडिओ काढा, एकाने तिकडनं काढा.
कुठली मग तिचा दुसरा मोबाईल तुझं जायला लागेल.
नाही, बस झाली एक मग.
एक बात झाली ना, मी ह्याच्यात करतो ह्यात कम्प्लीट
हा
हे बघ, हे बघ.
होईल. नको बाबू थांब ना, मावशी करेल ना आता,
बस झालं, बस झालं, चला.
ते करू दे मावशीला फक्त. हा थांब भाऊ जरा, घाई नको ना करू.
अरे घ्यायचंय हो.
हा ते देऊ नये, मोर पंख वगैरे देऊ नये ते वहिनीचे. वहिनी बोलली तू ने न्या ताई, तुम्हाला काय वापरायचे ते वापरा असं बोलली.
काय
मोर पंख ग ते मगाशच्या ह्याला शूटसाठी.
तुम्हाला
बघू ते दाखव सोनू काय मंडळी.
वाटतोय का ग हार्टशेप पण अजून मोठा लागेल
हे बघ असे अशा प्रिंट्स काढून आणलेत आम्ही. काय मंडळी तयार आहात ना, तर हे तुम्ही सगळं शॉर्ट्समध्ये बघा. हे बघा,
वर करायला.
हार्ट नको बनवू मग, मग आई फक्त असं ठेव, कमी कर मग त्या.
आणि तू उडल्या पण पाहिजेत तेवढ्या सगळ्या.
उडणार भाऊ, असं काय करतो तू? नको तर राहू दे, नवऱ्यालाच नको तर आम्हाला काय चालेल.
ओढा.
थांब अगच ते जरा पहिले हे लावू दे, मग तेच करायचंय. हे बे कवर कर थोडंसं नावाचं.
थांब ना.
काय घाई आहे त्याला बोल रे.
मामा तू घाई नको करू, आमची घाई आहे, तू कशाला घाई करतो. चला झालं, रेडी मंदार?
माझ्याकडे काय दाखवते ते ब्लोअर काय दाखवते.
<laughs> सगळा फेल झालाय बघा. त्या साईडला घेतो ब्लो, ती वायर हे होते ना.
हा वायर होते. हा
हे बा आता सगळे अगं ते सगळ्या पाकळ्या उचलले ना,
जसं काही लॉटो पोरगा कामाचंच आहे.
लगेच उलटा बोलतोय. काय पाकळ्या आहेत ग, पण तिकडे सरकवायला लागेल ते थोडस. निशा बसली आता मेहंदी काढायला. हे बघा छान आहे मेहंदी, मस्त काढतात, पटापट काढतात. हिचं झाल्यानंतर मग माझा टर्न. निशू, निशूची मेहंदी पुढची फ्रंट हाताची झाल्यानंतर मग माझ्यासुद्धा हातावर मेहंदी काढायला घेतलेली आणि त्या दोघी पण इतक्या पटापट आणि क्विकली काढत होतात ना की म्हणजे 15 मिनटामध्ये त्यांचे दोन्ही हात कवर होत होते. मग फ्रंट सुकल्यानंतर मग बॅक साईडसुद्धा काढणार होतात. तर मग माझीसुद्धा आता मेहंदी पूर्ण कवर होत आलेली आहे आणि पुढच्या हातावर मी लिहिलेलं भाई की शादी.
आणि बॅक साईडला काय लिहिणार आहे किंवा लिहिलेलं होतं ते तुम्हाला बघायला भेटेल. तर खूप छान त्यांनी डिझाईन काढलेली आणि खूप पटापट काढत होतात. माझं झाल्यानंतर मग मम्मीचीसुद्धा होती मेहंदी काढायची आणि मग आत्यालासुद्धा बोलवलेलं. मग आमच्या सगळ्यांच्या मेहंद्या आम्ही छान छान काढून घेतल्या. तर हे बघा, असं लिहून घेतलं पुढे मी भाई की शादी आणि ते बाकी बाजूचं सगळे त्यांनी व्यवस्थित प्रॉपर सगळं कवर केलं डिझाईनमध्ये आणि खूप छान वाटत होता. रंगसुद्धा मेहंदीला खूप छान आलेला. सगळ्यांच्या मेहंद्या काढून झालेल्या आणि हे बघा, बॅक साईडला मी लिहिलेलं भाऊची करवली आणि दुसऱ्या हातावर लिहिलेलं अगस्त्याची आई. माझीसुद्धा आता मेहंदी पूर्ण होत आलेली आहे. सगळ्यांच्याच मेहंद्या ऑलमोस्ट झालेल्या आहेत. हे बघा.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावून जणू साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यान आज्ञा मला. धाडलं बोलावून जणू साईन, हे म्हणाला तो पालखी घेऊन गेली त्यान आज्ञा मला.
हे बघा मेहंदी झालेली आहे, आता थोडीशी सुकते. मग बाकीचं पुढचं शूट करताना आलं, भाऊने आम्हाला भरवलं, मला निशाला पण, आणि मम्मीने स्पूननी खाल्लं. त्याच्यानंतर ना आम्ही मंदिराच्या इथे गेलेलो, तर ते सुद्धा तुम्ही बघितलं. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि मेहंदीसुद्धा आवडली की नाही ते सांगा. तर इथे लिहिलं आहे मी भाऊची करवली आणि एका हातावरती लिहिलं अगस्त्यची आई आणि लिहिले भाई की शादीसुद्धा असं लिहिलेलं आहे. तर होप सो तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.